पण बेसिक डिफरन्स पहिला समजून घ्या की mind programming म्हणजे काय आणि न्यूरल पाथवे म्हणजे काय. mind programming म्हणजे काय, थोडक्यात आपण सॉफ्टवेअर म्हणू. जसं की आता आपला मोबाईल आहे, ठीक आहे, जो काय अँड्रॉइड आहे, ॲपलचा आहे, त्यामध्ये जे काही सॉफ्टवेअर आहे ते सॉफ्टवेअर म्हणजे माइंड आहे असं समजा. आणि जे काय हार्डवेअर आहे, येस, ते हार्डवेअर म्हणजे आपले neural pathways. Yes, mind programming ही मनामध्ये असते, ते सॉफ्टवेअर आहे, पण न्यूरल पाथवे हे ब्रेनमध्ये क्रिएट होत असतात. येस, कसे क्रिएट होतात? जसं एखादी रूम आहे की जी बंद आहे आणि तुम्ही तिथं काय केलं की समजा फरशीवर धूळ साचली आहे, तुम्ही एक वाटी पाणी टाकलं, पाणी हळूहळू त्याचा रस्ता तयार करेल, एक वे तयार होईल. सेकंड डे ते कोरडं झाल्यानंतर परत तिथंच पाणी टाकलं, काय होईल की पाणी त्याच रस्त्याने पुढे जाईल जिथं काल रस्ता तयार केला होता, राईट? तर तो जो वे तयार झालाय तो आहे पाथवे. तसेच आपल्या ब्रेनमध्ये न्यूरल पाथवेज तयार होत असतात. येस, आपण हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर जसं म्हणतो, ब्रेन आणि माइंड. माइंड म्हणजे जसं की माइंड हे सॉफ्टवेअर आहे, ब्रेन हे हार्डवेअर आहे. तसंच mind programming म्हणजे हे सॉफ्टवेअर आणि आपला जो जसं मी मोबाईलचं एक्झाम्पल दिलं ते हार्डवेअर म्हणजे तसंच न्यूरल पाथवे म्हणजे एक हार्डवेअर. येस, ब्रेनमध्ये ते न्यूरल पाथवेज न्यूरॉन्समध्ये क्रिएट होत असतात. तर आपण जन्मल्यापासून हे न्यूरॉन पाथवेज, हे म्हणजे न्यूरल पाथवेज जे आहेत, ही जे mind programming आहे ही होतच आहे. तुम्ही काही काम करा किंवा काही काम न करा, आपल्या माइंडची प्रोग्रामिंग ही होतच आहे.